वळूयात रत्नागिरी सिंधुदुर्ग या मतदारसंघाकडे. भगवान परशुरामानं निर्माण केलेल्या तसंच आंबा, काजू, फणस आणि मासे यासाठी प्रसिद्ध असणाऱ्या विस्तीर्ण आणि नितांत सुंदर समुद्रकिनारा लाभलेल्या कोकण भूमीतला आणि राजकीय घडामोडींमुळे कायम चर्चेत असलेल्या रत्नागिरी सिंधुदुर्ग या मतदारसंघाचा आढावा आपण घेऊयात. कोकण भूमीतला रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघ संपूर्ण सिंधुदुर्ग आणि अर्धा रत्नागिरी जिल्हा असा मिळून बनलेला आहे. या मतदारसंघात सिंधुदुर्गमधले तीन विधानसभा म्हणजेच कणकवली देवगड, कुडाळ मालवण आणि सावंतवाडी वेंगुर्ला मतदारसंघ आहेत. तर रत्नागिरी जिल्ह्यातले राजापूर, रत्नागिरी आणि चिपळूण हे तीन मतदारसंघ या मतदारसंघात येतात. या मतदारसंघात सात मे रोजी मतदान होणार आहे. कोकण भूमीचा दीर्घ सागर किनारा, वनसंपदा लाभलेला हा मतदारसंघ आहे. राजकीयदृष्ट्या या मतदारसंघात दोन ठळक वैशिष्ट्ये दिसतात. एकतर एक दोन अपवाद वगळता इथल्या जनतेनं कायम काँग्रेस विरोधी भूमिका घेतली आहे आणि दुसरं म्हणजे इथून कायम स्थानिक व्यक्तीलाच खासदार म्हणून निवडून देण्यात आलंय. बॅरिस्टर नाथ पै, मधु दंडवते यांसारख्या ज्येष्ठ समाजवादी नेत्यांनी हा मतदारसंघ बांधला. त्यानंतर शिवसेनेच्या सुरेश प्रभू यांनी इथून प्रतिनिधित्व केलं. नारायण राणे यांनीही कोकणात शिवसेनेचा विस्तार केला. सध्या या मतदारसंघाचे खासदार शिवसेना उबाठा गटाचे विनायक राऊत आहेत. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस असं सलग दोन वेळा विनायक राऊत यांनी युतीतर्फे या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. मात्र आता बदललेल्या राजकीय समीकरणात ते उबाठा गटात असून पहिल्यांदाच कमळ विरुद्ध मशाल अशा इथल्या मतदारांसाठी नवख्या असलेल्या दोन्ही चिन्हावर निवडणूक होणार आहे. महायुतीत हा मतदारसंघ भाजपाकडे जाणार की शिवसेनेकडे यावर बराच खल झाला. शिवसेनेचे नेते उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत इथून निवडणूक लढवण्यास उत्सुक होते. मात्र अखेर केंद्रीय मंत्री आणि भाजपा नेते नारायण राणे यांना ही उमेदवारी जाहीर झाली आणि किरण सामंत यांनीही त्यांना पाठिंबा दिला. त्यामुळे इथे शिवसेना उबाठा आणि भाजपा यांच्यात थेट लढत होणार आहे. पहिल्यांदाच लोकसभा मतदारसंघात ही जागा भाजपाच्या वाट्याला आली आहे. इथल्या विकास कामांचा विचार करता मुंबई गोवा महामार्गाचं काम या जिल्ह्यात नव्वद टक्केपेक्षा अधिक झालं आहे. कोकण रेल्वे मार्गाचं विद्युतीकरण पूर्ण झाल्यानं रेल्वे गाड्यांचा वेग वाढलाय. त्याशिवाय प्रदूषण देखील कमी होत आहे. तर कणकवली, कुडाळ, सावंतवाडी आणि सिंधुदुर्ग नगरी या रेल्वे स्थानकांच्या परिसराचं सुशोभीकरण आणि आधुनिकीकरणाचं काम सध्या सुरू आहे. असं असलं तरी जिल्ह्यात आधुनिक दूरसंचार यंत्रणा प्रभावी नाही. जिल्ह्यात जोरदार मागणी असलेलं सावंतवाडी टर्मिनसचं काम आजही अपूर्ण अवस्थेत आहे. कोकण रेल्वे मार्गाचं विद्युतीकरण पूर्ण झालं असलं तरी दुहेरीकरण अद्याप प्रलंबितच आहे. जिल्ह्यात चिपी इथं विमानतळ सुरू झालं असलं तरी या ठिकाणाहून मिळणारी सेवा पूर्ण क्षमतेनं आजही सुरू झालेली नाही. दोन्ही बाजूंचे नेते स्थानिक आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यात नारायण राणे यांचा तर रत्नागिरी जिल्ह्यात विनायक राऊत यांचा प्रभाव मानला जातो. सहापैकी चार आमदार महायुतीत तर दोन उबाठा गटाकडे आहेत. इथले नागरिक आपला खासदार तर निवडणार आहेतच, त्याशिवाय इथले सेनेचे पारंपरिक मतदार कोणाला खरी शिवसेना मानतात याचा फैसला यावेळी होऊ शकेल.